नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाचा जो निकाल आहे ग्राउंडसाठी पात्र विद्यार्थी, त्याचा निकाल जो काय केला की लावण्यात आलेला आहे. तर त्याच्या संदर्भात हा व्हिडिओ घेऊन आला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सगळे ॲनालिसिस करणार आहात, त्यामुळं मी दाखवून देतो. आता हे आहे मैदानी चाचणीसाठी प्राप्त ठरलेल्या उमेदवाराची यादी जवान पदांसाठी. कट ऑफ वगैरे सगळ्या गोष्टी आपण काय करूयात याच्यात ठरवूयात आपण. तर बघा, याच्यासाठी जे लागलेले आहेत विद्यार्थी, आता याच्यामध्ये कट ऑफ बघूयात आपण. तर ओपन जनरलसाठी टोटल जर पाहिलं आपण तर 110 पेजेस आहेत आणि 110 पेजेस म्हणजे हे बघा 5449 एवढे विद्यार्थ्यांनी यांनी काय की ग्राउंडसाठी घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये बघूयात कट ऑफ किती लागलेला आहे. तर ओपन जनरलसाठी आता टॉप जे केलेलं आहे ते मयूर मोरे यांनी टॉप केलेलं आहे, 113.9683 एवढ्या मार्काचं आहे. हे दोन विद्यार्थी ऑलमोस्ट सेम आहेत, पण यांना याच्यातून घेतलं. आता ओपन जनरलसाठी कट ऑफ जो आहे तो बघूयात आपण किती आहे तो. ओके, आता ओपन जनरलसाठी टोटल 110 विद्यार्थी घेतलेले आहेत. आता इथं जर बघाल तुम्ही अगेन्स्ट लिहिलेलं आहे, अगेन्स्ट पार्ट टाईम. आता इथं विद्यार्थ्यांनी काय केलं की भेटलेले नाही आहेत, तर सगळे ओपन साठीच घेतलेले विद्यार्थी आहेत हे. आता ओपन जनरल अगेन्स्ट PT असं दिलेलं आहे, open general against PT. Okay, तर कट ऑफ बघूयात आपण ओपन जनरलसाठीचा. तर I think हा सगळ्याच विद्यार्थी शेवटचा आहे, तर 92.74 एवढा कट ऑफ आहे. हा कट ऑफ जो आहे तो असणार आहे ओपन जनरलसाठीचा कट ऑफ आहे. ओके, त्याच्यानंतर जर बघाल आपण तर याच्यासाठी आता EWS OBCचा बघूयात आपण कट ऑफ किती आहे ते. तर टोटल किती विद्यार्थी आहेत ते आपण वेगळं काढूयात. मी वाटलं तर PDF ही मी एडिट करेल आणि त्याच्यानुसार सांगेल. वाटलं तर PDF edit करून तुम्हाला मी सांगेल. मी एकच मिनिट थांबा, मी तुम्हाला PDF edit करून हे सांगतो. आता ही यादी आहे. ओके, आता फिल्टर लावतोय मी इथे. तर या फिल्टरनुसार जर बघाल तर ओपनसाठी, आता ओपनसाठी मी दाखवतो फिल्टर तुम्हाला. तर ओपन अगेन्स्ट जनरल, ओपन जनरलसाठी, सॉरी पहिले सगळे सिलेक्ट करेल मी आणि फक्त ओपनसाठी कट ऑफ दाखवेल तुम्हाला, ओपन या दोघांसाठी. ओके, तर याच्यानुसार जर बघा तर टोटल जे विद्यार्थी आहेत, शेवटचा कट ऑफ सांगतो मी किती आहे तो.
एक्झॅक्टली कट ऑफ आपल्याला समजून जाणार आहे याच्यामध्ये. तर 92 पॉईंट जवळ एवढाच म्हणलो होतो मी कट ऑफ हा, तर हा कट ऑफ असणार आहे. तर याच्यामध्ये जर बघाल तुम्ही तर किती विद्यार्थी आहेत, काउंट दिसेल तुम्हाला, इथे काउंट दिसत आहे. तर टोटल 516 एवढे विद्यार्थी काय केले की यांनी ओपनसाठी घेतलेले आहेत, ओपन जनरलसाठी. त्याच्यानंतर ना ओपन महिलांसाठी बघूयात आपण कट ऑफ किती आहे तो. तर याच्यानंतर ओपन महिलांसाठी कट ऑफ दाखवेल तुम्हाला मी. ओके, ओपन महिलांसाठी कट ऑफ आहे, ओपन महिलांसाठी, ओपन महिलांसाठी कट ऑफ आहे. कट ऑफ सगळ्यात शेवटी समजेल आपल्याला. तर हा कट ऑफ जो आहे तो आहे 76.5877 एवढा कट ऑफ आहे ओपन महिलांसाठीचा. त्याच्यानंतर ना पुढच्याकडे जाऊयात आपण, पुढच्या कॅटेगरीकडे जाऊयात आपण. तर OBC साठी सांगेल मी, OBC साठी सांगेल, OBC general OBC. तर जो कट ऑफ आहे OBCचा तो आहे 86.87 एवढा कट ऑफ असणार आहे OBC साठीचा. त्याच्यानंतर OBC महिलांकडे जाऊयात आपण, किती कट ऑफ आहे OBC महिलांसाठीचा. तर OBC फिमेलसाठीचा कट ऑफ आहे, तर हा कट ऑफ आहे 76 एवढ्याच मार्कांचा ओपन महिला, ओपनसाठी OBC महिलांसाठी सांगायचा होता. मी थोडीशी गडबड केली, ओपन महिलांसाठी OBC महिलांसाठी करेल, कट करेल. तर हा कट ऑफ जो आहे OBC महिलांचा आहे 65.29 एवढा कट ऑफ आहे, OBC महिलांसाठीचा कट ऑफ आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊयात आपण. तर हे आहे SC साठी EWSचा तरी दाखवूया, EWS जनरलसाठी कट ऑफ दाखवेल मी. तर EWS जनरलचा कट ऑफ आणि हा OBCचा कट करतो. तर EWS जनरलसाठीचा कट ऑफ आहे तो आहे 89.74124 एवढा कट ऑफ आहे. त्याच्यानंतर ना झालेला आहे EWS फिमेलसाठी कट ऑफ दाखवतो मी. तर फिमेलसाठी जो कट ऑफ आहे तो आहे 69.3025 255 एवढा कट ऑफ आहे EWS जनरलसाठी, EWS फिमेलसाठी. त्याच्यानंतर ना EWS झाल्यानंतर ना आपण काय करूयात की SC कॅटेगरीचा कट ऑफ दाखवूयात. SC कॅटेगरीचा कट ऑफ आहे SC, okay, तर SC साठीचा कट ऑफ जो आहे जनरलसाठीचा तो आहे 82.44910 एवढा कट ऑफ आहे. त्याच्यानंतर SC याच्यात दाखवूयात, SC फिमेलचा कट ऑफ दाखवतो तुम्हाला मी. SC फिमेलसाठी हा कट ऑफ जो आहे तो आहे SC फिमेलसाठी कट ऑफ आहे 64.67702 एवढा कट ऑफ आहे महिलांसाठीचा. त्याच्यानंतर SC झाल्यानंतर ना पुढे जाऊयात आपण NTसाठी बघूयात, NTBसाठी बघूयात कट ऑफ. NTB जनरलसाठीचा, NTBसाठी कट ऑफ जो आहे तो आहे NTB जनरलसाठीचा कट ऑफ जो आहे, इथे थोडंसं काम सुरू आहे त्यामुळं थोडंसं हे होतं आहे. NTBसाठीचा कट ऑफ जो आहे तो आहे 85.3088 एवढा कट ऑफ आहे. त्याच्यानंतर ना NTB general झालं, इथं SCचा कोणतं तरी हे झालेलं आहे, ओके हां. त्याच्यानंतर NTB फिमेलसाठीचा बघूयात आपण. NTB फिमेलसाठीचा कट ऑफ तो आहे 61.94643 एवढा कट ऑफ आहे. त्याच्यानंतर ना दुसऱ्या कॅटेगरीकडे जाऊयात आपण. EW झाली, NT झालेली आहे, NTB झालेली आहे, NTCसाठी आहे वाटतं, हो NTCसाठी आहे. NTCसाठी बघूयात कट ऑफ. तर NTCसाठी कट ऑफ जो आहे तो आहे 88.92316 आहे. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरीकडे जाऊयात आपण. NTC फिमेलसाठीचा, NTC फिमेलसाठीचा कट ऑफ जो आहे तो आहे 67.42964 एवढा कट ऑफ आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊयात आपण, पुढे जाऊयात कट ऑफसाठी NTC झालेले आहे, NTDसाठी बघूयात. NTDसाठी कट ऑफ आहे, NTD जनरलचा कट ऑफ आहे हा आहे 90.13970 एवढा कट ऑफ आहे. NTD फिमेलचा कट ऑफ बघूयात आपण. फिमेलचा कट ऑफ हा आहे, NTD फिमेलचा कट ऑफ आहे तो आहे 68.39 एवढा कट ऑफ आहे. त्याच्यानंतर NTD झालेला आहे फिमेल, त्याच्यानंतर OBC झालेला आहे. आता बहुतेक SBC बाकी आहे. आता SBC जनरलसाठी बघूयात आपण. SBC जनरलसाठी आहे तो आहे 83.56804 एवढा कट ऑफ आहे. SBC फिमेलसाठी बघूयात आपण कट ऑफ किती आहे. SBC फिमेलसाठी कट ऑफ आहे तो आहे 67.05110 एवढा कट ऑफ आहे याच्यासाठी SBC फिमेलसाठीचा. त्याच्यानंतर ना SBC झालेली आहे कॅटेगरी. आता बहुतेक फक्त STची बाकी आहे. तर STसाठी, ओके, STसाठीचं बघूयात. तर STसाठी जो कट ऑफ आहे तो 84.26957 एवढा कट ऑफ आहे. आणि ST जनरलसाठी बघूयात आपण. ST जनरलसाठी, ST फिमेलसाठी जो कट ऑफ आहे तो आहे 70.43795. त्याच्यानंतर ना आता फक्त VJची कॅटेगरी बाकी आहे. VJ जनरलसाठीचा हा कट ऑफ आहे 88.19626 आहे. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी जी आहे ती आहे VJ याच्यासाठीचा, तर हा आहे 66.15660 एवढा कट ऑफ आहे. तर हे सगळे कट ऑफ्स आहेत, हे सगळे माझ्या Telegram चॅनलवरती तुम्हाला कट ऑफ्स भेटून जातील. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.